ऐन गर्दीच्या वेळी मध्य रेल्वेची वाहतूक रुळाला तडे गेल्यामुळे विस्कळीत झाल्याचं समोर आलं होतं. पण रुळाची दृश्य बघितल्यानंतर रुळाला तडे गेलेत की रुळ कापून नेला असा प्रश्न उपस्थित होतोय, असा संशय आता येऊ लागलाय. कारण काही इंचाचा तुकडा रेल्वे ट्रॅकवरून नीट कापून नेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपण हे पाहू शकतोय दृश्यांच्या माध्यमातून. काही वेळापूर्वीच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती आणि मोठा मनस्ताप चाकरमान्यांना सहन करावा लागला होता. दीड दीड तास गाड्या उशिरानं धावत होत्या. आणि या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी मिलिंद भागवत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिलिंद, नेमका काय संशय व्यक्त केला जातोय?
दीपक, जे फोटो आपण पाहतोय, सुरुवातीला असं सांगितलं गेलं होतं रेल्वेच्या वतीने किंवा अजूनही असं सांगण्यात येत आहे की रेल्वेच्या रुळाला तडे गेले आणि त्यामुळे रेल्वे सेवा खोळंबली. मात्र जे फोटो आपल्याला मिळालेत किंवा रेल्वेतल्या काही ड्रायव्हर्सची, जे रेल्वेचं दररोज उपनगरीय रेल्वे सेवा चालवतात त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की हा हे केवळ क्रॅक असू शकत नाही, तर हे त्यापेक्षा जास्त काहीतरी असू शकतं. साधारण आपण बघितलं तर सहा ते आठ इंचाचा रूळ जवळपास कापून गेल्याचं दिसतंय. आपण तो फोटो जर का नीट झूम इन करून पाहिला तर तो क्रॉसिंग म्हणजे दोन वेगवेगळे रूळ एकत्र जोडलेले आहेत आणि त्याच्या वरचा एक भाग आपल्याला दिसतोय जो तुटलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
सुदैव एवढं की माझ्या माहितीनुसार एक मिस्टर बाबू म्हणून मोटरमन चालक आहेत, ते ती गाडी चालवत होते. त्यांच्या हा सगळा प्रकार पहिल्यांदा लक्षात आला रुळाच्या आवाजाच्या बदलांमधनं आणि त्यांनी तातडीनं रेल्वे अधिकाऱ्यांना, पोलिसांना याबद्दल सतर्क केलं आणि मग पुढची दुर्घटना टळली.
हम्म हम्म.
जर का हा ज्याला रेल्वे आता म्हणते की रेल्वेच्या रुळाला फक्त छोटीसे तडे गेले होते, तर हे तडे जर का खूप मोठे असते, म्हणजे आणखीन एखाद दोन इंचाने मोठे असते, तर इथे रेल्वेचा डबा निश्चितपणे घसरला असता.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे अपघात मोठा संभवला असता. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी याबद्दल अजूनही काही पुढे येऊन थेट स्पष्टीकरण देत नाहीयेत की खरंच हा फक्त एक छोटासा तडा होता किंवा
निश्चितच मिलिंद, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे की याला तडा म्हणता येणार नाही, हा कापून नेल्याचं आत्ता आपण म्हणू शकतो की हा कापून नेल्या काही घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय.
असा असा संशय व्यक्त करायला तुर्तास तरी थोडीशी जागा आहे दोन कारणांकरता.
हम्म हम्म.
एक तर तो छोटासा तुकडा नाही, आठ एक इंचाचा तुकडा हा काही छोटा तुकडा असू शकत नाही किंवा हा छोटा तडा असू शकत नाही, त्याला तडा नाही म्हणता येणार, त्याला तुकडा म्हणावं लागेल, गोष्ट नंबर एक. आणि जर का एक छोटासा तडा होता तर रेल्वेचे अधिकारी या संदर्भात पुढे येऊन अजून स्पष्टीकरण का देत नाहीत, जेणेकरून या संदर्भातला जो गोंधळ आहे, लोकांच्या मनातली जी शक्यता आहे किंवा ज्या शक्यता वर्तवल्या जातात आता, तर त्या दूर होतील.
हम्म हम्म. हम्म हम्म. निश्चितच मिलिंद, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
तेव्हा ऐन गर्दीच्या वेळेला रेल्वेला तडा गेला होता असं सांगितलं जात होतं. मात्र आत्ता जी दृश्य समोर आलेली आहेत त्या दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसतंय की माटुंगा ते दादरमध्ये रेल्वे रुळाला तडा गेला नव्हता, तर जवळपास काही इंचाचा रेल्वे हा रेल्वेचा जो रूळ होता तो कापून नेला होता अशी शक्यता देखील वर्तवली जाते. या सगळ्या संदर्भात आम्ही रेल्वेचे प्रति जे अधिकारी आहेत त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी समोर येऊन या सगळ्या प्रकरणी बोलण्यास नकार दिलेला आहे. या सगळ्या प्रकरणी एका मोटरमॅनच्या लक्षात हा सगळा प्रकार आला होता आणि त्यांनी रेल्वेच्या आवाजावरून हा जो सगळा प्रकार आहे तो आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर घातला अशी माहिती थोड्याच वेळापूर्वी आमचे प्रतिनिधी मिलिंद भागवत यांनी दिलेली आहे. रुळाचा मोठा भाग कापून नेल्यानं एक मोठी दुर्घटना खरं तर या ठिकाणी घडली असती, मात्र ही दुर्घटना थोडक्यात वाचली असं आपण म्हणू शकतो. ऐन पीक अवरला हा जो रेल्वेचा रूळ होता तो कापून नेला होता आणि त्याचमुळे कुठेतरी एक मोठा घातपात देखील आहे का काय याच्या पाठीमागे असा देखील संशय आता बळावू लागलाय. माटुंगा दादरमध्ये रुळाला तडे गेले की रूळ कापून नेला असा प्रश्न ही दृश्य पाहिल्यानंतर आता समोर एकदा पुन्हा एकदा उपस्थित होतोय. तेव्हा रुळाचा मोठा भाग कापून नेल्याची दृश्य आता एबीपी माझाच्या हाती आलेली आहेत. पीक अवरच्या दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेले होते असं सांगितलं जात होतं, मात्र आता दृश्यांमध्ये आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीनं हा रेल्वेचा रूळ कापून नेला हे स्पष्ट दिसतंय. तेव्हा आता अपेक्षा आहे की रेल्वेकडनं या सगळ्या संदर्भात अपेक्षा जी आहे, जी स्पष्टीकरण आहे ते समोर येईल.